जय गजानन मंडळी. आज गेलतो आम्ही वावरात आमच्या दुसरे सासरेबाच्या. गँगची गँगच मागे लागली हो वावरात यासाठी. सासूबाई लागली मागे, थैली घेऊन आली, काय माहीत काय आणलं त्याच्यात. गेलो मग वावरात, गेल्या गेल्या काय दिसलं, बापरे हिरव्यागार मिरच्या, पाणी, आहा हा, असं मन प्रसन्न झालं. वांगे होते लावलेले, कांदा. इकडे बाई म्हणे, बाई वहिनी बोरं खाता का बोरं? तोडले पण दाखवते मला, देतही नाही बा. मग म्हणे घ्या बोरं. योग दिलं त्यातलं बोरं. काय बापा बोर, त्या बोर खाल्ल्यानं सारं सर्दीच झाली. हा बा बगडे उडाला इकडे, लयच भारी दिसू राहिलं ते वातावरण सगळं. मग तिकडून आवाज आला, यो बाई इकडे ये इकडे ये. म्हटलं अरे बापरे काय झालं? तर म्हणे ये इकडे, तू त्या त्या थैलीत काहीतरी आणला बनवू आपण. तोडला आणि भाऊ कांद्या आणि मिरच्या, जागीच लगे धुटलंय पाण्यात. म्हणे चाल म्हणे मॅगी बनवू आपण. म्हटलं बा बनवा, ठीक आहे. मग कुठून भाऊ चुले दिसली, चुले मांडली इटाईची, कांदा कापला, मिरच्या कापल्या, चुले पेटवली, सगळं एकटीच करू राहिली ती बाई. धुपुटही काढलं सगळं, कांदा कापला, मिरच्या कापल्या, टोमॅटो, संबार, गाजर सगळं वावरातलंच आहे पूर्ण देशी एकदम. सगळं काप कूप करून घेतलं. धुपुटे चालूच आहे बापा तिकडे. लय मजा येऊ राहिली ती पण हे पाहायला एकदम असं वाटतं इथंच थांबा वावरात आता. आता हो झाली हो मॅगीची पुरी तयारी. बापरे मटरही आणले रे हो थैलीत टाकून, सांगा काय करा. गंज ठेवला, आता गंजात टाकते हो तेल, आणि तेलात हे सगळं जे कापलं आपण कांदा, टमाटर, गाजर, मटर, मिरची सगळं गंजात टाकलं नाही, एकदा होऊ दिलं एकदम चांगलं होऊ दिलं. नंतर मसाला आणला घरून एक, सगळं मिक्स मसाला आणला, तो मसालाही टाकला आणि त्यात टाकलं मग पाणी वरतून, आणि पाण्याला दिली चांगली उकळी. उकळी आल्याबरोबर फाडली आणि भाऊ मॅगीनं टाकली त्याच्यात. मॅगी एकदम बघा किती खतरनाक पद्धतीने टाकली, हा हा मजा झाली. मसाला टाकला मॅगीचा. आता मॅगीला चांगलं होऊ दिलं, गतका येऊ दिला. मॅगी शिजल्याबरोबर पोट्टेचा आवाज, झाली का मॅगी, झाली का मॅगी? घेतली न भाऊ पोट्टे म्हणतात वहिनी एक नंबर. म्हटलं मी नाही बनवली, ज्यानं बनवली ते म्हणते वा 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 एक नंबर. म्हटलं तुम्हीच तर बनवली बा. जाता जाता सोपीनाथ महाराज दिसले. जय सोपीनाथ.